बाबा फेकून कसा? बाबा फेकून कसा?
पिकली बाई आपली केळ पिकली.
तुला खायची ना केळी खायची ना तुला?
तुला केळं खायचं ना?
हा खायचे.
मग काय रोज काठी चालू आहे.
बाबा हलत ये ये
परी दर चल.
मला मनाला मनाला
बनाना आहे, बनाना आहे, बनाना.
काय आहे काय आहे?
मनाला
ब- मनाला नाही, बनाना. गोड आहे हा परी? गोड आहे? खाऊन पाहिलं का गोड आहे? हा हा.
दाबत तू.
तिकडे वय का?
तुला पाहिजे का? तू पाहिजे का? धर चल.
तिला नाही आवडत, तिला आवडत नाही, तिला नको.
अरे खाली तर घेऊ द्या तुम्ही, तिला नाही आवडत नको देऊ.
आवडते आवडते, आज लय गोड झाले.
हे पटकून जाऊ दे.
बाबा पटकन कापा ना.
हो <laughs> पटकन कापा ना, काय गडबड आहे का तुझ्या माग? हात लाव खाली.
कोणी
अरे
धरा ना आत्या.
जाऊ दे तिथं. आता त्याचे डाग पडेल म्हणतो तर पहिला
हाय हाय तिकडं उचललं.
तोंडा पडले उतत आत्या किती
काय बंद कर, झालं चालू.
गोड आहे का?
हे काय भारी दिसतं का झाड तिकडं.
तुम्ही तिथे जाऊन उभ्या राहा, तुमची शूटिंग घेते. उच- उचला बरं तेवढं केळ.
हा ना तिकडं.
गोड आहे का?
हा
आहे
आहे ना.
परी गोड आहे का? हं? शी पावळट. Bye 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 bye. य किती डझन आहे मोजायचे का? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक डझन एका फणीला कंप्लीट.
तसं काय नसतं जास्त नाही.
दोन चार पाच दोन चार.
नाही जास्त राहतात ना.
एक डझन कायची फणी.
तोडले त्याचे आपण काही.
हे पिकलेलं आहे का जास्त?
चला
मला एक मामा धरतो मला एक.
नाही ते राहू तिकडे, मी तमाखू ती कुठे मस्त पिकते आणि ती खाते, मला काय खायचं ते.
चिगळ मार का परी माग सरक.
बाई, एवढे ते केळे खाली दमदारच झाले. आवरा घ्या खाऊन पाहिजे.
खेळ कसले वजन आहे जाड.
झाले ना असे चार का पाच बारे उतरवले ना गड अशी, पण असेच वायाला गेले. कोणी गिळीत नाही. असे त्याला ती वाटून आणि त्याला ती वाटून.
अजून एवढे चार पिकलेले.
हे ना पोत्यात गुंडाळायचे, असे उघडे ठुले नाही ते.
हम्म.
होय.
कालची केळ कुठे? ते पिकलं असेल ना.
कालची काय
काल मी तोडले नव्हते का दोन तीन?
डझना डझनाच्या नाही निघायचे ते.
नाही तसं नाही, काय माफी.
इथं राहू दे.